नमस्कार मित्रांनो, सुट्ट्यांमध्ये कोकणात फिरायला यायचा विचार करताय तर ratnagiriमध्ये नक्कीच या. ratnagiriमधील सुंदर सुंदर समुद्र किनारे, गडकिल्ले, Ganpati pule, मंदिरे, आंबा काजूच्या बागा यांचा अनुभव घेत सोबतच ऑथेंटिक konkani जेवण, राहणीमान आणि काळाआड हरवत चाललेल्या जीवनशैलीचा आनंद घ्यायचा असेल तर ratnagiriमधील कस्तुरी विला आपल्या स्वागतासाठी तयार आहे. नमस्कार मित्रांनो, कोकणातील म्हणजेच आपल्या ratnagiriतील निसर्गरम्य आणि शांत अशा ठिकाणी म्हणजे आपला कस्तुरी विलाकडे आता आपण येऊन पोहोचलो आहे. आता पटापट आतमध्ये जाऊया आणि पूर्ण villa बघूया. चला. कस्तुरी विलामध्ये प्रवेश केल्यावर आंब्यांची, विविध फळांची तसेच आयुर्वेदिक वनस्पतींची हिरवीगार बाग तन आणि मन शांत करते. येथे असलेल्या अश्व, गाई वासरू यांच्या सुंदर प्रतिकृती बघून तुम्हाला त्यांच्यासोबत फोटो काढण्याचा मोह आवरताच येणार नाही. विलाकडे आल्यावर शेणाने सारवलेले अंगण आणि अंगणातील तुळस आपल्याला konkan संस्कृतीची जाणीव करून देते. सोबतच काळाआड गेलेल्या कोकणातील पारंपरिक वस्तू पण पाहायला मिळतील. आणि समोरच आपला स्वच्छ सुंदर चिरेबंदी असा कस्तुरी विला. बाहेरून चिरेबंदी आणि आतमध्ये मॉडर्न सुखसुविधांनी समृद्ध. खिडकी, दरवाजे आणि फर्निचरवर लाकडांचं छान नक्षीकाम पाहायला मिळते. विलाचं डिझाईन असं काही आहे की यामध्ये हवा आणि सूर्यप्रकाश खूप चांगल्या प्रमाणात येतो, त्यामुळे विलाचं वातावरण थंड आणि प्रसन्न राहतं. श्रीकृष्ण भगवान यांच्या सुंदर प्रतिमा विलामध्ये बघून मन भक्तिमय होतं. विलामध्ये सिनियर सिटीजनसाठी, फॅमिलीसाठी, कपलसाठी स्पेशियस वेल फर्निचर आणि डेकोरेटेड रूम्स आहेत. रूम्समधून तसेच प्रशस्त गच्चीवरून सूर्योदय, सूर्यास्त तसेच संपूर्ण परिसराचा तुम्ही मनसोक्त दर्शन घेऊ शकता.
villa परिसरात नैसर्गिक भाज्यांची बाग पण आहे. तेथील भाज्या काढून जेवणामध्ये त्यांचा समावेश करून हे ऑथेंटिक जेवण तुमचं पोट आणि मन तृप्त करतं. या बागांना तुम्ही तुमच्या हाताने पाणी पण देऊ शकता बरं का. बार्बिक्यूसाठी बाजूलाच चांगली बैठक आहे. तिकडे बार्बिक्यू, चिकन फ्राय करून खायला मज्जाच येते. आंब्याच्या झाडाखालील शांत सावलीत मित्रपरिवारासोबत गप्पा गोष्टी करून फॅमिली टाइम स्पेंड करायला कोणाला नाही आवडणार? परिसरातील आंबा, चिकू, अंजीर, स्टार फ्रूट या फळांचा आस्वाद पण तुम्ही घेऊ शकता. सोबतच तुम्हाला ट्रेकिंग, ॲडव्हेंचर करायचं असेल तर त्या ॲक्टिव्हिटीज पण येथे मिळतील. बर्ड वॉचिंग, ॲनिमल स्पॉटिंगचा अनुभवही इकडे घडून येतो. मग वाट कसली बघताय? आपल्या कुटुंबाला, आपल्या प्रियजनांना गडबड गोंधळापासून दूर सुंदर, शांत आणि konkani जीवनाचा सुखद अनुभव नक्की घडवून आणा. रत्नागिरीतील सुंदर निसर्ग आणि शांत सुंदर कस्तुरी विला आपली वाट बघताय. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.